राम राम जय खानदेश मित्र, दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर मग मी यूट्यूबर नितीन राजपूत तुम्हाला सर्वांना हार्दिक स्वागत करत. शेतकरी मित्र, व्यापारी मित्र, मी आज हे रविवारना बैल बाजारला लाहिले. मी तुम्हाला आज बैल बाजार दाखवले. तर आपण आता व्हिडिओ सुरुवात करू. तर तसंच म्हणजे आपला चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांना सबस्क्राईब व लाईक करायला विसरा नाही. तसं म्हणजे मी तुम्हाला माळवी जोरा शेड्या शेऱ्या व सुरती लेंडी या जुड्यातनी माहिती घेत असो. तसं आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे. जर आपला चॅनल जर कोण नवीन असेल तर त्यांना सबस्क्राईब करायला विसरा नाही. आणि जर सबस्क्राईब न बटन कोले नाही माहीत असणार तर त्यांनी विचारा कोले पण. तसं आपला म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येत राहते आणि जाहिरातसाठी जर कॉल संपर्क करणार तर मग नंबर आहे पंच्याहत्तर सतरा एकसष्ट अडुसष्ट नव्वद या नंबरवर कॉन्टॅक्ट करा ना. मी नितीन राजपूत आहे. जाहिरातसाठी मी कुठे बी येऊ शकतो तुम्हाला म्हणजे डोळे वगैरेच नाही जाहिरातसाठी. तर तसंच आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. चला मग आपण आपला व्हिडिओ सुरुवात करू आता. चला तर मग व्हिडिओ शेतकरी मित्र मी तुमले बोलणं आपला व्हिडिओ सुरुवात करू. तुम्ही बाजार वगैरे देखू शकता की एक नंबर फुल क्वालिटीમાં बाजार वगैरे भरी आले. चोपडा बैल बाजार देखू शकता तुम्ही. चार फे आपला दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारना बैल बाजार आज देखू शकता तुम्ही. चोपडा बैल बाजारनं दृश्य वगैरे एकदम जोरदार कंडिशनमा म्हणजे गर्दी वगैरे पण लागेल तुमले. मी तसंच म्हणजे माळवी बैल जोड्यात माहीत गिरदिसो आपला चॅनलला माध्यमातून. तसंच त्यांना वरती विष्णापूरवालात ना म्हणजे एक नंबर क्वालिटीन बैल जोडी आहे आपला चोपडा बैल बाजार या ठिकाणी. तर तसं तेच ना बैलात नाही जो माहीत गिरी विचारतो आपला चॅनलला माध्यमातून दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर मधून. चला आपला चॅनलला जर कोण नवीन वगैरे असेल तर त्यांना लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरा नाही. तसं म्हणजे मी तुम्हाला पुरेपूर चांगल्या क्वालिटीन बैलजोडीत माहीत गिरी द्या. तुम्ही बैलजोडी वगैरे देखू शकता. पहिले शेतकरी मित्र सण व्यापारी मित्र एकसारखी आणि मोठा जातीन बैलजोडी आहे. एकच नंबर क्वालिटीन बैलजोडी. तेच ना म्हणजे हर वेळले म्हणजे डायरेक्ट चांगला टप क्वालिटीन बैलजोडी आहे. तसं मागला बी दाखवलेलो मी तुमच्या चांगल्या क्वालिटीन बैलजोड्या. तर तेच ना म्हणजे या वेळले म्हणजे माडवी जातीना बैलजोडी आल्या देखू शकता तुम्ही. एक नंबर आणि फुल करंटेड बैल आहे डायरेक्ट. देखू शकता एक नंबर टप क्वालिटीन बैलजोडी आहे. शेतकरी मित्र सण व्यापारी मित्र सण पूर्ण बैलजोडी एकसारखी आहे आणि मोठा जातीन बैलजोडी आहे. तेच ना पाया वेळलेला आणि एकच नंबर टप क्वालिटीन बैलजोडी राहतेच ना. दातले कशी हो दादा? का हो?
चार करदा देत भाऊ.
दातले करतात का? दात दाखला बरं.
ए.
करदात आहे बरोबर. एक नंबर जोडी आहे. तसे कुठला जातीन जोडी?
मालवा.
माळवा आहे का? तसंच शेतकरी मित्र सण देखू शकता तुम्ही. मी तुमले बोललो की वरतीन तेच ना वरतीवालाच ना जोड्यात म्हटलं या म्हटलं एक नंबर टप क्वालिटीन जोडी राहत आणि जोडी पूर्ण तुम्ही खालून देखील या. एकदम मोठा जातीन जोडी आहे. म्हणजे काय रेट लावा वेळले जोडी ना?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का? व्यवहार मग शंभर टक्का कमी होईल म्हणजे पाच दहा हजार पूर्ण कमी होईल.
मग पाच दहा हजार रुपये कमी घेतो.
कामनी गॅरंटी सर्व भेटेन का?
फुल गॅरंटी, दोन तीन वापरून पैसा.
दोन दिन वापरीसन पाहिजे. तसंच शेतकरी मित्र देखू शकता तुम्ही एक नंबर क्वालिटी जोडी आली यावेळी तेच ना डायरेक्ट आणि मोठा आडे. तसंच म्हणजे माळवा आहे, दातले करदात एक नंबर क्वालिटी जोडी. हाकला भर दिले दोन मिनिटं. देखू शकता शेतकरी मित्र.
चल उठी.
फुल करंटेड आणि फुल गरम जोडी शेतकरी मित्रांनो. जे जो बैल जोडी वगैरे लागेल तर लवकरात लवकर म्हणजे खरेदी करा प्रयत्न करा. तसा त्यात मोबाईल नंबर आपला डिस्क्रिप्शनला टाकेल असून. पंच्याण्णव हजार सांगा ना आता, त्यांना व्यवहार मग शंभर टक्का कमी होईल.
हो, शंभर टक्का दहा पाच हजार रुपये कमी होईल.
म्हणजे आकली सण पैसा दोन दिन तीन दिन दोन दिन तीन दिन मागले.
दोन दिन मागते पैसा.
नाव सांगा बरं.
समाधान विठ्ठल धनगर वरती.
समाधान भाऊ विठ्ठल काका त्या धनगर आहेत वरती विष्णापूर्णात. मोबाईल नंबर द्या बरं समाधान भाऊ.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी. अहो एक एकच जोडी उतरले का यावेळेला?
पाच बैल आहेत.
पाच बैल आहेत का? कुठे आहेत बाकी बैल आपला?
या दोन आहेत.
असं आहे का? अहो कुठला जाते नाही समाधान भाऊ?
आयु माळवी.
माळवी आहे का? सिंगल आहे का का जोड आहे पुरी?
हा सिंगल आहे. होय, होय.
जोड आहे का सिंगल आहे समाधान भाऊ? सिंगल सिंगल आहेत का दोन्ही? हो हाईटले कमी आहो थोडा, हाईटले मोठा आहे.
वेगळाच आहे.
वेगवेगळ्या आहेत का? जात वेगळी काही नाही त्यांनी बी.
हा जात वेगळी दोन्ही.
अहो कुठला जाती नाही?
अहो सुरती लेंडी.
सुरती लेंडी. तसं जन काय रेट लागले
त्यांना सांगा ना पंचवीस आहेत देवा देवाना बावीस आहेत.
सांगा ना. पंचवीस देवाना भविष्य. दातले सहा दात आहे का करदात आहे?
सहा दहा ते सहा दहा ते कामची गॅरंटी त्यांनी फुल.
हा सहा दात आहे का? हो वाईट आणि
वाईट पस्तीस हजार सांगा ना, देवाना अठ्ठावीस आहेत.
पस्तीस सांगा ना. हो बी सर्व कामले चालू आहे का?
हा गॅरंटी उधार आहे तुम्ही.
गॅरंटी आहे म्हणजे ये ना काय रेट आहे आणि पंचवीस पस्तीस हजार सांगा ना.
त्यांना पस्तीस हजार रुपये.
तसंच शेतकरी मित्र व्यापारी मित्रांनो तुम्ही देखू शकतास की समाधान भवन त्या म्हणजे वरती विष्णापूर्ण व्यापारी आहेत, त्यांना व्यवहार मग शंभर टक्का कमी होणार आहे. म्हणजे त्याचं म्हणणं आहे की या लवकरात लवकर प्रयत्न करा, त्यांना बैलजोडी खरेदी करा ना. एकदम चांगला क्वालिटीनं आणि टप क्वालिटीनं बैलजोडी राहतात त्यांना पण म्हणजे हमेशा म्हणजे डायरेक्ट व्यापारना माल राहस आणि बाराही महिने म्हणजे त्यातना पण व्यापारना बैल राहतच म्हणजे. तसंच म्हणजे त्याच ना हाय एक जोडी आहे. इन काय रेट लागले काका?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव या. हाय बी माळवी का?
माळवी
दातले कशी करदात आहे का? इतका दातले करदात कर दात दाखवा बरं एक मिनटं. करदा द्या. हाय बी सर्व कामले चालू आहे का? बरं बरं. देखू शकता शेतकरी मित्र करदा ते मोठा जातीन जोडी आहे. तुमले मी मागून पूर्ण पूर्ण कॅमेरा मारी दाखवलंच की एकदम जोडी पूर्ण एकसारखी आहे आणि मोठा जातीने आहे. पंच्याण्णव हजार सांगा ना, त्यांना व्यवहार मग शंभर टक्का कमी होणार आहे. तसंच मी तुमले समाधान भाऊन त्याचा मोबाईल नंबर दिले, त्यासले एक वेळेस कॉन्टॅक्ट करा, बैलजोडी वगैरे खरेदी करा बारामा. तसंच देखू शकता तुम्ही जर ब बैलजोडी वगैरे लागेन कोली तर समाधान भाऊन त्यातले एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. एकदम चांगल्या क्वालिटीने आणि हायटेड जोड्याला तसं आणि गॅरंटेड माल म्हणजे त्याचं म्हणणं आहे की दोन दिन तीन दिन हाकलीस आणि पैसा. हाय जी होती का आपली अजून आहे का? लयान इकडे लयान दिले का? तसंच शेतकरी मित्रांनो त्यांना म्हणजे यावेळेला एकदम चांगल्या क्वालिटीने बैलजोडी आल्या. हाय बी आपलीच आहे का समाधान भाऊ? हाय बी माळवी आहे का?
त्या शर्यात
शहरात का? हाईटलं का कमी आहेत पण त्या हाईटले कमी आहेत अशा येत नाही.
हाईटले कमी
हाईट वाढस का नाही का तेवढी रेन तेवढीच रेन का हाईट?
तेवढीच राहील.
तसंच शेतकरी मित्रांनो देखू शकता तुम्ही शेरी जातीना म्हणजे बैलजोडी आहे, एक नंबर आहे, पण थोडी हाईटले कमी आहे आणि चांगली क्वालिटी दिख नाही आहे बी एकदम पूर्ण एकसारखी जोड आहे.
हे ना काय रेट लागेल समाधान भाऊ?
त्यांना सांगा ना बावन्न हजार रुपया.
बावन्न हजार सांगा ना.
हा, देवाना बेचाळीस.
तर तुम्ही शेतकरीन फोन करा आपला चॅनल तर त्यांना कमी होईल ना शंभर टक्का.
पाच दहा हजार रुपया आराम तर कमी होते.
पाच दहा हजार आरामतून कमी होते. तसंच म्हणजे त्यातले एक वेळेस कॉन्टॅक्ट करा तुम्ही शेतकरी मित्र, त्यातनं आपण म्हणजे हमेशा म्हणजे गॅरंटेड आणि चांगला क्वालिटीन बैलजोडी येतात. आणि तसंच जर लहान गोरा वगैरे जर कोण लागावीन तर तसंच त्यातनं पाहू काय व्हिडिओ तर यांनी पण किंमत विचारली त्यातले आपल्या चॅनल माध्यमातून एकदम म्हणजे ते बालदात गोरा आहे म्हणजे गावठी ठेवला रे.
बालदात गोर ठेवला गावठी ठेवला रे ते.
देखू शकतो तुम्ही हाईटले खूप कमी आहे आणि बालदात आहे म्हणे. जर कोले म्हणजे हाऊस वगैरे येऊन पायाने लहान गोरा वगैरे तर त्याच ना पाचशे म्हणजे अवेलेबल. या ना काय किंमत आहे?
त्यांना बारा हजार
बारा हजार आहेत. देखू शकतो शेतकरी मित्र,
सांगा ना, बारा देवाना आठ.
सांगा ना बारा आहेत देवाना आठ आहेत. देखू शकतो शेतकरी मित्र, एक नंबर क्वालिटी गोरा आहे. तर गोरा वगैरे लागीन कोले तर एक वेळेस शंभर टक्का कॉन्टॅक्ट करत असले आणि गोरा वगैरे तुम्ही पूर्ण देखील हा ना हा ना चांगला देखील ना एकदम हाईटले पण पूर्ण हा ना हा ना मोठा हाडीन थोडा एक हाईट हाईट वाढीन त्याने.
बालदा ते गोर गावरान ठेला रे ते.
तसंच म्हणजे मी तुम्हाला आपल्या चॅनलला माध्यमातून बऱ्याचशा बाकी जोड्यात नाही माहिती घेते शेतकरी मित्रांनो. आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे म्हणजे देखू शकतोस तुम्ही. तसंच शेतकरी मित्र सोना जोडीने पण माहिती गिरी विचारतो आपल्या चॅनलला माध्यमातून. राम राम भाऊ, कुठला जातीन जोडी आहे?
हा,
कुठला जातीन जोडी आहे?
हे गावठी डोर आहे.
गावठी आहे का? सर्व कामले चालू आहे का? दातले कशी आहे? करदात आहे का साधात आहे का पुराव यायला करदात आहे का?
करतात ते करतात.
तसंच शेतकरी मित्र तुम्ही देखू शकतास एक नंबर क्वालिटीने बैल जोडी. त्यातना रेट आणि भाऊन त्याचं नाव मोबाईल नंबर विचारू आपल्या चॅनलला माध्यमातून. तसं आपला लाईव्ह वगैरे व्हिडिओ चालू आहे. जर व्हिडिओ जे कोणी आवडेल तर त्यांना लाईक सबस्क्राईब शेअर कराल पण विसरा नाही. तसंच जोडी पण एकदम चांगली आहे, गावठी आहे म्हणे, सर्व कामले चालू आहे. भाऊ आखली संध्याकाळ बरं एक मिनटं, आखली संध्याकाळ बरं. देखू शकता शेतकरी मित्र एकदम सुपर आणि फुल करंटेड आहे जोडी. म्हणजे या वेळेला मी तुम्हाला म्हणजे डायरेक्ट एकदम पूर्ण जो बैलजोडी हाकली संध्याकाळ दाखला लय म्हणजे काय रेट लागले भाऊ ना?
ते पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार सांगा ना का? व्यवहार मग शंभर टक्का कमी होईल म्हणजे सांगा ना रेट असा एवढा जाडा म्हणजे.
कमी जास्त.
नाव काय तुमचं?
नवनीत धनगर, नवनीत धनगर.
हम्म नवनीत बोधनकर. कुठला आहेत तुम्ही?
वडती वडती.
वरती नाहीत का? वरती नाहीत का? मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
शहात्तर वीस त्रेसष्ट झिरो आठ अठ्ठावन्न.
शहात्तर वीस त्रेसष्ट झिरो आठ अठ्ठावन्न. तसंच शेतकरी मित्र हो बी एक आपला जे का हो भाऊ नवनीत भाऊ बी आपला जे काय येन काय रेट लागेल सिंगल ना?
सिंगल लायाले पंचवीस हजार.
पंचवीस हजार येणार का? हो तर फुल फुल गरम आणि फुल करंट दिख रहा म्हणजे एक नंबर दिख ना गोरा. हो बी सर्व कामले चालू का गाडा कर येस नाही बी गॅरंटी आहे का म्हणजे पूर्ण डायरेक्ट असं आहे का? तशी बी माडवी हा वही आली ना व्हिडिओ. तसंच म्हणजे देखू शकतो शेतकरी मित्र त्यात ना पहा हमेशा म्हणजे डायरेक्ट गॅरंटेड मालेच म्हणजे एक नंबर क्वालिटीने.
अरे लाईन म्हणजे पडा ये ना रे.
हाय बी आपलीच आहे का दादा नवनीत भाऊ? हाय बी आपलीच आहे का जोडी?
हा, आपली दादा.
तुम्ही शेतकरीत का व्यापारी आहेत?
आम्ही गाडीवाला दादा, आम्ही आवाज का बैल या.
गाडीवाला असं आहे का? म्हणजे या वेळेला म्हणजे तुम्ही विकाल काढेल म्हणजे बैलजोड्या.
हा हा, आम्ही व्यापार बी करतो.
हाय कुठली शेरी का माडवी आहे?
माडवी दादा ही.
माडवी आहे का? दातले कशी आहे?
करतात या.
करदात आहे का? दात दाखडा बरं भाऊ.
बाकी बाकी उसको पटाकी बरं.
थोडा खाली करा.
काय रे?
बरोबर. ती बाजून जोडी ना.
बोला की मग. ते सांगा लागेल त्यांच्या.
बरं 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 ही ना काय रेट लागेल दादा, सांगा ना.
बराबर किंमत काय देईन सांगणार?
काय जास्त दादा, देवाला येणार फायनल एक वेळेस.
एक्केचाळीस हजार का?
हो.
तसंच शेतकरी मित्रांनो देखू शकतास की जर समजेल मग आपला चॅनल तर पिवनात कोणी कॉन्टॅक्ट करा, त्यांना मग काही व्यवहार मग कमी होईल का?
वर ना हजार कमी दादा त्यांचा काय करतो.
वरना हजार कमी होईल. देखू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर आणि कमीत कमी रेटने जोडी दाखवेल दादा तेच नाही.
ए, सर्व कॅमनी गॅरंटी आहे. दोन दिन तीन दिन लागले पैसा म्हणा.
सर्व कामनी गॅरंटी आहे. मार्किया बसा ना सर्व मालक तुम्ही.
हाव, बट्टा मला समय पैसा.
दोन दिन तीन दिन आखली आणि पैसा तर कितला होता तिनं सांगा ना.
एक चाळीस सांगा दादा, चाळीस हजार मारायचं.
एक्केचाळीस सांगा ना, तर म्हणजे चाळीस मग फायनल ती टाकशात तुम्ही म्हणजे टाकतील.
हाव.
तसं शेत नव नाव सांगा बरं तुम्हाला.
प्रफुल पाटील गुमावल.
प्रफुल पाटील वरती का गुमावल ना का?
गुमावल.
मोबाईल नंबर द्या बरं.
शहाण्णव तेवीस बावीस त्रेसष्ट शहात्तर त्रेसष्ट शहात्तर.
शहाण्णव तेवीस बावीस त्रेसष्ट शहात्तर. तसंच शेतकरी मित्र व्यापारी मित्र, जोडी वगैरे बैल जोडी वगैरे जे लागेल तर तेच नाही म्हणजे एकदा म्हणजे गुमावाला आता दादा आणि त्या त्यातले एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा.
या बिल्या दादा लाटल्या बटा. दादा पुरा लाटल्या आता. आता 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 होता आता
तसंच म्हणजे तेच ना पूर्ण बैल जोड्या आहेत. आई बी कुठली? आई बी माडवी आहे का?
हा, या माडवी.
माडवी आहे. तसंच देखू शकता शेतकरी मित्र, आई बी जोडी थोडी हाईटले कमी आहे आणि चांगले देखील आणि पूर्ण एकदम कामनी सर्व गॅरंटी दिला होता. दोन दिन तीन दिन हाकलीस आणि पैसा म्हणे. तर तसंच म्हणजे बैल जोडी वगैरे जे कोण लागेल तर त्या दादा त्यातलं एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा आणि चांगल्या क्वालिटीने बैल जोडी आता देखू शकतो तुम्ही. तसा आपला व्हिडिओ वगैरे चालू आहे लाईव्ह, तर त्यातले हाही एक जोडीनं आपण विचारलो तसा आपल्या चॅनलला माध्यम हिना काय रेट लागले ना दादा माडवी ना?
भाऊ भाई, रेट सांग रे.
रेट काय हिना वाला माडवी ना?
हिच्या बी पासष्ट हजार रुपये द्यायचे साठ.
पासष्ट हजार आहे. पासष्ट सांगा ना, द्या ना साठ आहेत म्हणजे देखू शकता शेतकरी मित्र. बैलजोडी वगैरे जे कोण लागेल तर एक वेळेस त्यातले कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर म्हणजे आता मंदीनं सीजन चालू आहे, त्या हिशोबातून तुम्ही लवकरात लवकर म्हणजे बैलजोडी खरेदी करा प्रयत्न करा. तसाच म्हणजे आपला व्हिडिओ जे कोणी आवडेल त्यांना लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरा नाही. जय खानदेश मित्रांनो.